वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. गणेश भाऊ, गणेश भाऊ.
हा, बोला.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय परिस्थिती आहे आता इथं आणि नेमकी काय अपडेट आहे?
परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी हा जो भरावा तुम्हाला दिसतोय, तर या भराव्यामध्ये अजून तर आम्ही आता आलो आहे, शासकीय अधिकारी आहेत, सर्कल आहेत, तलाठी आहेत, या ठिकाणी त्यांचे कोतवाल वगैरे शासनाचे पदाधिकारी अधिकारी आहेत. आम्ही त्यांना 2 दिवसापूर्वी अर्ज दिलेला आहे की या ठिकाणी अनधिकृत भरावा या ठिकाणी चालू आहे. तर आता आम्ही मोजमाप घेतोय, तर अजूनपर्यंत त्यांनी इथं जी काय भरावा टाकला आहे त्याची रॉयल्टी किंवा आमच्याकडं CCTV footage आहे. या ठिकाणी विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या, त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर देखील या ठिकाणी पहाटे 4-4 वाजेपर्यंत वाहतूक झालेलं आमच्या निदर्शनास आले आहे. तशा प्रकारच्या या ठिकाणी व्हिडिओ CCTV footage देखील आमच्याकडे आहेत. तर आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की या ठिकाणी तुम्ही जो काय आहे वस्तुस्थितीचा पंचनामा करा आणि जी काय समजा जर रॉयल्टी असेल नसेल ती चेक करून संबंधितावर समजा जो कोण वाहतूक करणारा असेल किंवा संबंधित जागा मालक असेल यांच्यावरती बोजा दाखल करावा, रॉयल्टीचा बोजा दाखल करावा किंवा शासनाची फसवणूक केल्याबद्दल गुन्हे दाखल करावे, अशी आमची ही मागणी आहे. आता अजून यांची मोजणी चालू आहे. या बाजूला देखील भरावा आहे खूप मोठा, जवळजवळ 45 ते 46 गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि प्लॉट चालू होतो रोडपासून 20 ते 30 फूट अलीकडं, परंतु आज तुम्ही जर भरावा पाहत असाल तर रोडच्या एकदम साईडच्या बाउंड्रीपासून त्या ठिकाणी त्यांनी इथं भराव केलेला आहे. खरं तर दिवस पावसाळ्याचे आहे, जर एखादं वाहन किंवा एखादा टू व्हीलरवाला जर गेला या मुरमाच्या याच्यातून जर घसरून पडला तर आता कालच पाहिले की जुन्नरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली, या ठिकाणी देखील अशी घटना घडायची दाट परिस्थिती आहे. त्यांनी मग रॉयल्टी घेतलेली आहे का किंवा शासन याच्यावरती काय कारवाई करते, जुन्नर तालुक्यामध्ये हे काय चाललं आहे, लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही आहे. महसूल अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं तुमचं काय चाललं आहे, त्यांचं देखील उत्तर आम्हाला आजपर्यंत तरी समाधानकारक वाटलेली नाही. आम्ही त्या ठिकाणी परवाच्या दिवशी सर्कल अधिकाऱ्यांना पोच घ्यायला गेलो, त्यांना विचारलं का असा असा भराव चालू आहे, तुमचं काय आहे, ते बोलले त्यांनी रॉयल्टी घेतलेली आहे. आम्ही त्यांना म्हटलं बाबा दाखवा रॉयल्टी, तो ते आम्हाला नाही माहिती, पण त्यांनी आम्हाला तोंडी सांगितले रॉयल्टी घेतलेली आहे.
कोण म्हटलं असं?
सर्कल अधिकारी काळे साहेब. आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना ते बोलले की आम्हाला जे काय भरावा वगैरे चालू आहे, गाड्या जातात, आम्हाला तक्रार आल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. तर याच्यावरती आम्ही काल नायब तहसीलदार मॅडमची भेट घेतलेली आहे की बाबा तुमच्या अधिकारी मंडल अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी सांगतात की आम्हाला तक्रार आल्याशिवाय आम्ही कारवाई करत नाही. तर नायब तहसीलदार मॅडमचं असं म्हणणं आहे की असं काही नाही, जर अवैध वाहतूक दिसली किंवा असं गौण खनिज वाहतूक दिसली तर त्याच्यावरती मंडलाधिकारी असतील किंवा त्यांचं जे काही भरारी पथक असेल त्यांना ही कारवाई कोणत्याही लेखी तक्रारीशिवाय करू शकतात.
म्हणजे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं तर ते करू शकतात.
हा, पण आता समजा जर एखादा अधिकारी आहे तो जर या रोडनी जर त्याच्या सजावर येत असतील, जर त्याला जर दिसलं, अशी कितीतरी घटना आहेत की अनेक निष्पाप किंवा कोणाला पण कोणती गाडी अडवून हे केलेलं आहे असं लोक आपण पाहतोय.
सुमोटो देखील करू शकतात, निदर्शनास आलं.
पण ह्या एवढं मोठं जर उत्खनन हायवेच्या बाजूला चालते, मग ही बाब जवळजवळ साधारणतः या ठिकाणी गडगे आहेत, यांच्या शेजारीचे प्लॉट आहे, हे किती दिवस चालू आहे अंदाजे?
हे 2-3 महिने चालू आहे.
2-3 महिने जर चालू आहे, 2-3 महिने जर चालू आहे तर मग इथले अधिकारी काय करत होते? आणि ते म्हणतात आम्हाला तक्रार आल्याशिवाय काय करू शकता. रोजचा त्यांचा रस्ता आहे. इथले आता हे जे शेख तलाठी आहे ते वडगाव आनंदला देखील आहे आणि पिंपळवंडीला देखील आहे, म्हणजे त्यांचा रोजचा या मार्गावरून प्रवास आहे.
प्रवास आहे.
मग त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट का नाही आली 3 महिने? मग हे अधिकारी नेमकं यांचं काम कोणत्या पद्धतीने चाललंय?
आता तिथं जो सोसायटीचा रस्ता आहे तो देखील तिथं त्यांनी थांबवलेला आहे, त्याबाबत आपण काही
आता आज त्या रस्त्यावर देखील आम्ही आमच्या माथाडी विंगच्या वतीने आम्ही पत्र दिलेलं आहे तहसीलदारांना, ते पत्र देखील खाली इन्वर्ड होऊन खाली आलेलं आहे. तर विषय असा आहे की तो रस्ता देखील हे संबंधित जे जागा मालक आहे त्यांनी तो रस्ता पूर्ण आपण पाहू शकता, तो रस्ता पूर्ण बंद केलेला आहे. त्याच्यावरती जवळजवळ हायवेपासून 2-3 फूटवरती तो भरावा केलेला आहे. तर कायदा काय सांगतो की 10, 12, 13 वर्षांच्या पेक्षा जास्त जर तुमची वहिवाट असेल, हो 40 आम्ही त्यांच्याशी चर्चा केली किंवा स्थानिक जागा मालक पण तिथले आहे, त्यांनीच तो रस्ता अवेलेबल करून दिलेला आहे.
त्यांची 40 वर्ष ती माझ्या
तर जर 40 वर्षांपासून जर हा रस्ता जर वहिवाट असेल तर मग तो रस्ता यांनी का बंद केला आहे? तो रस्ता देखील खुला करावा.
तुम्ही इथले शेजारी मालक आहात का?
हा,
तुमची प्रॉपर्टी कुठे आहे?
हा, रस्त्याच्या पलीकडनं आमची प्रॉपर्टी चालू होती. इथं 72 ही बी आता या प्रॉपर्टीमध्ये आहे ना.
रस्त्याच्या बरं ठीक आहे, आपण मला आता सांगा इथं काय परिस्थिती होती, म्हणजे तुम्ही गेले अनेक वर्ष इथं आहात,
इथं आम्ही वडलोपार्जी इस्टेट आहे. आता इथं अनेक मालक येऊन गेले, अनेक लोक येऊन गेले इथं वर्षे. आता आम्ही वडलोपार्जी इस्टेट आहे. हा 45 वर्षामध्ये कधी रस्ता बंद झाला नाही.
म्हणजे आता जो रस्ता दिसतोय, जो शासकीय फंड पडलाय ज्याच्यावर, तो तसाच होता की त्यात काही बदल होता?
तसाच होता, तसाच. पण 45 वर्षापासून रस्ता चालू आहे हे. आणि 3-4 महिने, 4-5 महिने आले या मालकाने खरेदी केलेली आहे आणि या खरेदी केल्याने लगेच रस्ता त्यांनी बंद करण्याचा प्रयत्न.
खरेदी करण्यापूर्वी देखील रस्ता तसाच होता का?
हा रस्ता तसाच होता. रस्ता खासदार फंडातून आहे, ग्रामपंचायत याच्यातून.
जुने मालकाचं काय ऑब्जेक्शन होतं का त्या रस्त्याला?
नाही, कोणाचंच ऑब्जेक्शन नव्हतं त्याला. ऑलरेडी जागा आहे ना ती 398 गटाच्या सर्वे नंबर 26मध्ये होत असल्यामुळं त्या जागेचं कोणाला बाई हे नव्हतं. आता 45 वर्षात पण रस्ता बंदही करायला नाही आला आणि कोणाच्या डोक्यात बी नाही विषय नाही. पण या मालकाला काही लालचेपोटी का कशापोटी त्यांनी तो रस्ता बंद करण्याच्या गुरमाईपटी काय ते गुरमाई
त्यांचं म्हणणं आहे की माझ्या खरेदी खात्यातच उत्तर दिशेला रस्ता आहे.
हां हां मग तो सरकार रस्ता बंद करता येईल त्यांना निधी पडलेला, असं असं होतं कधी?
नाही, ते 40 वर्षाची वय वाटे त्याच्यावर समजा तहसीलदार निर्णय घेतीलच किंवा जे अधिकारी इथं आले ते देखील पंचनामा करतीलच ना त्याच्यावर.
हां हां नाही, रस्ता जुना रस्ता असल्यामुळे 45-50 वर्षात कोणी रस्ता बंद करण्याचा प्रयत्न नाही केला. तो तो सोसायटीचा रस्ता 45-50 वर्ष सोसायटी राहिलेली, तर 300-400 कुटुंब राहतात तिथं. आता ते 300-400 कुटुंबाला तिथं त्यांनी वेठीच धरलेलं आहे. महिला वर्षी हे वरनं इथं कामगार वर्ग राहतात, लेडीज वर्ग जात राहतात नेहमी. आणि ह्या माणसाला वेठीच धरणार, तो म्हणतो रस्ता इकडनं जाणार तिकडनं काढा, ही चुकीचं आहे.
हा, त्यांचं म्हणणं आहे की मी इकडनं जो टेम्पररी रस्ता देतो.
हा टेम्पररी रस्ता इकडं देतो, मग ते चुकीचं. कामगार वर्ग, लेडीज वर्ग जाणार असं यांचं गाड्या डंपर इकडनं बिना नंबरचे येत राहतात. विनाकारण मोठा काही एखादा अपघात नको घडू त्यासाठी इथं त्यांनी तात्काळ तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी इथं कारवाई करणार, रस्ता खुल्ला करून देणं गरजेचं.
नाही, पण आता सर्कल आले, सर्कल इथं पंचनामा करू शकतात ना जे सरकार आहे.
हां, पंचनामा करू शकतो.
आता पंचनामा चालू आहे तर करावं ना, आमचं त्यांना पत्रच आहे, त्यांनी 100% जो काही पंचनामा आहे तो पंचनामा करावा आणि जनतेच्या हिताचा जो काही निर्णय आहे तो तशा पद्धतीने अहवाल वरिष्ठांकडे पाठवावा.
नाही नाही, रस्त्याचा देखील पंचनामा ते करू शकतात ना सर्कल.
आम्ही पाठपुरावा त्यांचा करू आणि जर का याच्यामध्ये जर अधिकारी दोषी निघाले तर त्यांच्यावर देखील आम्ही कारवाईच्या भूमिकेने जाणार आहोत पुढे.
ठीक आहे, आपण आता सर्कल जे आहेत किंवा शासकीय अधिकारी आहेत त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. त्यांची जी काही उत्तरं आहेत ती देखील आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. शासकीय अधिकारी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
ते बघा तिकडे जाधव येते.
एक सेकंद.
हां, हायवेच्या खाली सुद्धा 2-3 फूट केलंय आणि हायवेच्या वरती सुद्धा 2-3 फूट आहे.
सातबारा नाव आहे टाक ना.
हायवेच्या खाली 2-3 फूट आहे, 3-4 फूट आहे ना, हायवेच्या वरती सुद्धा 2-3 फूट आहे. तुम्ही माप मोजमापामध्ये अजिबात चुकीचं करू नका.
नाव सांगा.
120
चार टक्के 30 30
4 टेपे, 4-4 टेपे आणि खाली जवळजवळ 7-8 फूट.
120 मीटर खाली 120 मीटर झालं ते.
2 आहे 6 महिने,
ठीक आहे. प्लस
6 महिने त्याचं आहे 400.
तेच आहे ना?
हे काय ऑनलाईन करता काय तुम्ही?
18 ना. हां, ठीक.
हा दुसरा आहे 417 2 आहे, दोन गट आहेत, दोन
1402 ब्रास, 1402 ब्रास, 1400,
नाही, त्यांचं काम होऊ द्या, आपण त्यांना विचारू सगळं. त्यांचं पहिले जे प्रशासकीय काम चालू आहे ते होऊ द्या, आपण त्यांना विचारू.
व्हेकल नाही ना
1500 ब्रास आहे साधारणतः, जास्त असणार आहे.
ठीक. हम्म?
उंची किती घेतली तुम्ही रँडमली?
एक मिनिट. ॲव्हरेज पकडली इकडची आणि तिकडची.
किती? हां, किती?
हा, ती साडे.
सर्कल भाऊसाहेब, काय म्हणजे प्राथमिक तुम्ही आता पाहणी केली किंवा मोजदाद केली, काय तुमच्या निदर्शनास आले?
आता हा प्लॉट डेव्हलपला घेतला त्यांनी जाधवांनी.
बरं.
त्याच्यानंतर त्याचा आता तक्रार आल्याच नंतर आम्ही घेतलं त्याच्यामध्ये रेकॉर्डनुसार जे काय होईल ते दंडाची कारवाई तहसील ऑफिस करू शकतो.
यांची जी काय आता समजा रॉयल्टी असते, त्या रॉयल्टीची कागद आपण पाहिली का त्यांच्याकडे आहेत का?
त्यांनी आतापर्यंत नाही दाखवलेली, मी नोटीस पण दिली त्यांना.
आपण आता आपल्याकडनंच अलॉट झाले असतील ना ती, म्हणजे सर्कल आपल्याच ऑफिसकडनं अलॉट झाले असतील ना?
नाही, तहसील ऑफिसला त्यांनी काढलेली रॉयल्टी, पण आतापर्यंत त्यांनी आमच्याकडे नाही सादर केलं काही. हो,
त्यांनी काढली असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु त्यांनी सादर केली नाही.
सादर केली नाही. हो,
आता एकूण किती म्हणजे मोजदाद या ठिकाणी झालेली?
होते अजून आकडेवारी होती त्याची आले होते.
ठीक आहे, आपण त्यानंतर ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
हो.
सध्या अजून या ठिकाणी कारवाई चालू आहे. अजूनही अंतिम आकडेवारी जी आहे ती आपल्या हाती आलेली नाही. परंतु आता आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं की आम्ही रॉयल्टी काढलेली आहे, परंतु कोणतीही कागद आमच्याकडे सादर केलेली नाही. आता पाहूयात पुढं कसं होतं. जर कागदपत्र सादर केली नाही तर निश्चितपणे या जागेवर दंड त्यांना बसेल आणि जर कागदपत्र असतील तर त्याची पडताळणी देखील होईल.